ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापुरात तब्बल दहा पॉईंट त्र्याऐंशी कोटींचा वस्तू व सेवा कर GST बुडवणाऱ्या दोन व्यापारी भावांना GST विभागाने बुधवारी अटक केली. या व्यापाऱ्यांनी एकोणसत्तर पॉईंट पस्तीस कोटी रुपयांच्या उलाढालीतील तब्बल दहा पॉईंट त्र्याऐंशी कोटींची अनियमितता केल्याचे उघड झाले आहे. त्यांनी खोटी खरेदी दाखवत GST बुडवला. या प्रकरणी S R L oil India private लिमिटेडच्या दोन व्यापारी भावांना GST विभागाने अटक केली. श्रीकांत सुरेंद्र लड्डा वय पस्तीस आणि लक्ष्मीकांत सुरेंद्र लड्डा वय सदोतीस, दोघे राहणार प्लॉट नंबर एकशे दोन एकशे तीन, नाकोडा युनिटी फेस दोन, जुना पुणे नाका, सोलापूर अशी त्यांची नावे आहेत. बुधवारी दिवसभर ही कारवाई सुरू होती. या व्यापाऱ्यांना सायंकाळी न्यायदंडाधिकारी रागिनी जंगम यांच्यासमोर हजर केले असता त्यांची वीस जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. सोलापुरात GST विभागाकडून अशा प्रकारचा पहिलाच गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य कर विभागाचे उपायुक्त रवींद्र विद्याधर गायकवाड यांनी फिर्याद दिली. श्रीकांत व लक्ष्मीकांत हे भाऊ एका छोट्या खोलीत बनावट कंपन्यांकडून व्यवहार करत होते. त्यांनी एकोणसत्तर पॉईंट पस्तीस कोटींची उलाढाल केली. त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या रज रजिस्टरमध्ये आवक व जावक नोंदी ठेवल्या नाहीत. मध्य प्रदेशातील इंदूर, गुजरातमधील नवसाना, सुरत, अहमदाबाद, दमण आणि दीव, मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे आदी ठिकाणी व्यवहार केले. हा प्रकार दोन हजार एकोणीस वीस ते दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाच्या कालावधीत घडला. श्रीकांत व लक्ष्मीकांत लड्डा यांना वारंवार बोलावूनही ते सुनावणीस हजर राहिले नाही. त्यामुळे GST Kolhapur विभागाच्या आयुक्तांची परवानगी घेऊन राज्य कर सह आयुक्त सुधीर चेके गायकवाड यांनी कारवाई केली. फौजदार चावडी पोलिसांच्या मदतीने या दोघांना ताब्यात घेऊन एम व सी GST कायदा दोन हजार सतरानुसार एकशे बत्तीस एक बी आणि सी अन्वये गुन्हा दाखल केला. GST विभागाकडून राज्यात बारा ते तेरा व्यापाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात आली असली तरी सोलापुरातील ही पहिलीच कारवाई आहे. बनावट पद्धतीने शासकीय कर बुडवत असल्याने ही कारवाई करण्यात आली. तपास सुरू असल्याचे राज्य कर सह आयुक्त चेके यांनी सांगितले.
अटकेतील व्यापारी लड्डा यांनी बुधवारी सायंकाळी न्यायदंडाधिकारी जंगम यांच्यासमोर हजर केले असता सरकारी वकील महेश झंवर यांनी तपासासाठी कोठडीची मागणी केली. प्रकार गंभीर असल्याचे निदर्शनास आणून दिले. व्यापाऱ्यांच्या वतीने ॲडव्होकेट गुरू बोरगावकर आणि देवदत्त बोरगावकर यांनी युक्तिवाद करत अटक योग्य नाही असे सांगत अंतरिम जामिनाची मागणी केली. ती न्यायालयाने फेटाळली.